नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, रेशन कार्ड धारकांची गावानुसार नवीन लाभार्थी यादी 2025 जाहीर या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेचच सबस्क्राईब करून घ्या. बघा तर मंडळी, गेल्या काही महिन्यांपासून शिधापत्रिकेसाठी अर्ज केलेल्या ग्रामीण भागातील लोकांसाठी खूपच आनंदाची बातमी आहे, कारण अन्न सुरक्षा मंत्रालयाने शिधापत्रिकेची नवीन सुधारित यादी जाहीर केली आहे. शिधापत्रिकेसाठी अर्ज केलेल्या आणि अजूनही यादीत आपले नाव तपासले नाही अशा सर्व लोकांनी वेळ न घालवता या यादीत आपले नाव तपासावे. जर शिधापत्रिकेच्या लाभार्थी यादीत तुमचे नाव असेल तर तुम्हाला शिधापत्रिका दिली जाईल. अन्न सुरक्षा मंत्रालयाने शिधापत्रिकेच्या श्रेणीनुसार यादी वेगवेगळ्या प्रकारे तयार केली आहे. म्हणजेच नागरिकांनी ज्या श्रेणीतील शिधापत्रिकेसाठी अर्ज केला आहे ते त्या श्रेणीची यादी ऑनलाईन किंवा ऑफलाईन तपासू शकता. बघा तर मंडळी, रेशन कार्ड ग्रामीण यादी या संदर्भात आपण सविस्तर बघूया. अर्जाच्या गरजेनुसार शिधापत्रिकेची ग्रामीण यादी अनेक भागामध्ये सुधारित केली जाते. जे लोक ज्या महिन्यात अर्ज करतात त्यांना पुढच्या महिन्यात शिधापत्रिका दिली जाते. अन्न सुरक्षा मंत्रालयाने शिधापत्रिकेची नवीन ग्रामीण यादी जाहीर करताना स्पष्ट केले आहे की ज्या अर्जदारांची नावे बऱ्याच दिवसांपासून प्रलंबित होती त्यांची नावेही या यादीत समाविष्ट करण्यात आली आहेत. ही एक चांगली गोष्ट आहे. बघा तर मंडळी, रेशन कार्ड ग्रामीण यादीमुळे मिळणाऱ्या सुविधा या संदर्भात आपण सविस्तर बघूया. शिधापत्रिकेच्या ग्रामीण यादीमुळे खालील सुविधा मिळतात. ग्रामीण अर्जदारांना आता त्यांच्या अर्जाची स्थिती जाणून घेण्यासाठी कार्यालयामध्ये रांगेत उभे राहावे लागत नाही. यादीत नाव तपासल्यानंतर त्यांना शिधापत्रिका मिळेल की नाही हे ते सहजपणे शोधू शकतात. ग्रामीण यादीमध्ये फक्त ग्रामीण अर्जदाराची नावे समाविष्ट केली जातात. ही यादी सर्व ग्रामपंचायती आणि गावांसाठी वेगळी असते. शिधापत्रिकेच्या ग्रामीण यादीमध्ये अर्जदाराचे नाव, वडिलांचे नाव आणि नोंदणी क्रमांक स्पष्टपणे उपलब्ध असतात. बघा तर मंडळी, शिधापत्रिकेचा उद्देश या संदर्भात आपण सविस्तर बघूया. भारतीय अन्न सुरक्षा मंत्रालय आणि केंद्र सरकारच्या सूचनेनुसार तयार होणारे शिधापत्रिका हे दारिद्र्य रेषेखालील किंवा त्या श्रेणीतील कुटुंबासाठी एक कल्याणकारी दस्तऐवज आहे. शिधापत्रिकेचा उद्देश गरीब कुटुंबांना अन्नधान्यासोबत इतर सर्व सरकारी सुविधा पुरवणे आहे. या व्यतिरिक्त ज्या कुटुंबामध्ये कोणीही कमावणारे नाही किंवा कोणतेही उत्पन्न नाही, अशा कुटुंबाचे जीवनमान उंचावण्यासाठी शिधापत्रिका महत्त्वाची भूमिका बजावत आहे. सध्याच्या आकडेवारीनुसार देशातील 50 कोटीहून अधिक कुटुंबासाठी शिधापत्रिका तयार करण्यात आली आहे. बघा तर मंडळी, ग्रामीण भागातील लोकांसाठी शिधापत्रिकेचे फायदे या संदर्भात आपण सविस्तर बघूया. ज्या ग्रामीण कुटुंबाची शिधापत्रिका तयार होते त्यांना खालील फायदे मिळतात. अशा कुटुंबांना दर महिन्याला प्रति व्यक्तीनुसार अन्नधान्य दिले जाते. ग्रामीण श्रमिक कुटुंबांना रोजगाराच्या संधीही दिल्या जातात. केंद्रीय स्तरावर सरकारी योजनांचा लाभही सहज मिळतो. सरकारकडून शिधापत्रिकाधारक कुटुंबांना विशेष आरक्षणाची सुविधाही मिळते. शिधापत्रिकेमुळे इतर दस्तऐवज जसे की श्रम कार्ड, आयुष्यमान कार्ड, संबल कार्ड इत्यादीही तयार होतात. बघा तर मंडळी, यादीत नाव असल्यास किती दिवसानंतर शिधापत्रिका मिळेल या संदर्भात आपण सविस्तर बघूया. शिधापत्रिकेसाठी अर्ज केलेल्या ग्रामीण भागातील ज्या लोकांची नावे यादीत समाविष्ट केली आहेत त्या सर्वांना अन्न विभागाकडून जास्तीत जास्त 7 ते 15 दिवसांच्या आत प्रत्यक्ष शिधापत्रिका घेण्यासाठी बोलावले जाईल. अन्न विभागात पूर्ण अधिकृततेने शिधापत्रिका दिली जाईल. यांत्रिक सोयींमुळे आता व्यक्ती डिजिटल माध्यमातूनही आपली शिधापत्रिका ऑनलाईन डाउनलोड करू शकतात. शिधापत्रिका ऑनलाईन डाउनलोड करण्यासंदर्भात माहिती अन्न विभागाकडूनच मिळवा. बघा तर मंडळी, शिधापत्रिकेची ग्रामीण यादी कशी तपासावी या संदर्भात आपण सविस्तर बघूया. येथे लेटेस्ट विभागात जाऊन प्रसिद्ध झालेल्या यादीच्या लिंकवर क्लिक करा. लिंकवर क्लिक केल्यावर एक नवीन ऑनलाईन विंडो उघडेल. तिथे तुम्हाला तुमचे राज्य किंवा जिल्हा इत्यादी निवडावे लागेल. त्यानंतर तुम्हाला जनपद पंचायत निवडावी लागेल आणि त्याचबरोबर ब्लॉक ग्रामपंचायत आणि गावाचे नावही निवडावे लागेल. आता तुमचा कॅपचा कोड काळजीपूर्वक भरावा लागेल. त्यानंतर बाजूला उपलब्ध असलेला सर्च टॅबवर क्लिक करा. क्लिक केल्यावर ऑनलाईन यादी उघडेल, जिथे तुम्ही अर्जदाराच्या नावाची स्थिती सहजपणे पाहू शकता. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेट्ससाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.